Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
तिथे गेल्यानंतर कसं बोलायचं ते ठरव. हा, नीट विचार कर. तुझ्या उचापती अक्कादाना कळणार नाहीत असं तुला वाटलं होतं. त्या तुला काही बोलणार नाहीत अशी खात्री तू मला देत होतीस. आता भोग तुझ्या कर्माची फळ.
अहो गप्पा हो, काय करायचं ते मी बराबर बघते. आणि करून करून काय करणार आहेत? मला बी बघायचंच आहे ते काय करतायत ते. या बोटावरली थुकी त्या बोटावर करायला येळ लागतो वय. शिरतय का डोसक्यात काहीतरी? पाठवताय ना व तुमच्या नोकराला छत्री धराया माझ्या बरोबर?
माझ्या नोकराला हा तुझ्या बरोबर पाठवू आणि मी काय उन्हातानात एकटाच फिरू
कसं कळत नाही हो तुम्हासनी? अहो डोसका आहे की खोक?
का?
अहो मोठ्या लोकांकडे मोठ्या लोकांसारखं वागायचं असतो, त्यासने बी कळू दे की आपण बी काही कमी नाहीत म्हणून.
माझी ती बायको काय डोसकं आहे का काय आहे? नाही नाही, छत्रीच काय ग, रथच पाठवतो तुला मी.
आता कसं बोललात? येऊ मी?
ये.
कुठे चाललीस?
<laughs> केवढी काळजी करतो म्हणून सांगू. मसनच चालली.
काय?
हो गंमत करते गंमत.
बर बर.
ए, तू नेहमीच अशी गंमत करतेस आमच्याशी. यावेळी नक्की जाशील ना?
<laughs> एवढा विनोदी आहे म्हणून सांगू. अरे वाड्यावर चालली.
हा, कशाला?
तुला काय करायचं रे?
असू दे असू दे, अशीच.
अशीच?
होय.
चालेल चालेल, मी पण जातो.
कुठं?
शाळेत.
जा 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 जा. अहो म्हणजे शाळेत गेला, चार बुक शिकला तर बापासारखा होशील नाही?
काय
बापासारखा हुशार हुशार हुशार.
हुशार? हा, लय लय झाली तुझी हुशारी. वाड्यावर चालली आहे, जरा सांभाळून जा, जपून जा. अंगाशील असं काय वागू नकोस, कळते का?
नावाची मनोरमा हाय म्या.
हा.
सरकारसनी कसं वागवायचं, त्यांच्याशी कसं वागायचं हे चांगलं ठाव आहे मला. बर कशी दिसते खोतीन?
खोतीन जगास जगास.
सावित्री वहिनी, चित्रा, पौर्णिमा, अरे अजिंक्य बाहेर ये, राजाराम दादा अरे बाहेर ये आधी. अरे वासुदेव दादा कुठे आहे?
ते आखाड्यात आहेत.
आखाड्यात? मी म्हणते त्या भवानीला अक्कादानी वाड्यावर बोलवलंच कशाला? अरे काय चाललंय काय?
वंस काय म्हणताय तुम्ही? कोण भवानी?
अहो तीच ती मोठी खोतीनीचा तोरा मिरवते मनोरमा.
काय म्हणालात?
अहो, अक्कादा कशाला बोलावतील?
खात्री करून घ्यायची आहे. विठोबा, अरे सांग बाबा यांना.
सरकारांनी मनोरमा बाईंका वाड्यावर बोलवले ना, मीच गेलेलो त्यांचा निरोप घेऊन.
अलीकडे अक्कादांचं वागणं फार विचित्र झालंय.
अरे इतक्या वर्षात जे आम्हाला कळलं नाही ते तुला कुठून कळणार?
पण ठीक आहे ना डॅड, जर या गोष्टींनी आपली भांडणं सुटणार असतील तर चांगलंच आहे ना, सगळे एकत्र राहूया.
हम्म, मला त्या साळकाळ्या माळकऱ्यांशी बोलावंच लागणार आहे. थांब, बोलतेच मी.
तुम्हाला माहिती आहे ना ते वाईट आहेत, मग कशाला बोलावलं तुम्ही त्यांना वाड्यावर?
हे बघा, ती वाड्यावर असेपर्यंत मला इथे बोलवू सुद्धा नका.
म्हणजे अक्कादा थोरल्यांना वाड्यावर राहायला बोलवतायत की काय?
येऊ दे वाड्यावर त्या भवानीला, हात धरून बाहेर काढते की नाही बघा त्या सटवीला.